सरकार सरकार चेंगरडा निकालले नाही इकडे बाकी मागर सरकार चेंगरडा सरकार चेंगरडा साई नमस्कार आज का पाहिजे नंबर डायरेक्ट इकडे वाला गिरेश सर थोडं मागे या थोडं नॉर्मल आ जो शेअर बटोकन तो चपेट करतो अगले बटिरबो खाली जरागे मागे होनणार ಅಪ್ಪಾ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಲ್ಲಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಆನಂತರ ಯಾಕೆ दाखल केलेलं आता तो बोलणं की नाशिकवरना लोकांना लोक द्यायला आलेल्या आहेत माझ्या आता सर्व आपण आहे गर्दी बघून काय तुम्हाला कारण शहरात बीड शहरामध्ये जी गर्दी होती गर्दी काय सांगते गर्दी मोठ्या दिसलीच नाही अजून मोठी गर्दी झाली आहे मला आतापर्यंत मी फॉर्मच भरत होते जेवढ्या लोकांचे मला निरोप आले आम्ही येणार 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 त्याचा अंदाज घेऊनच मी सभा ठेवली फॉर्मच बनवणार होते आता प्रचारचा काही नाही लोकांचे जाऊन पाय पकडायचे लोकांना आशीर्वाद मागायचा आणि लोकांना विश्वास द्यायचा त्यांच्या समोर नतमस्तक व्हायचं हाच टप्पा आता जे काय आहे आमची लिडरशिप लोक मी अनेक वर्ष पाहिली माझे भाषणे खूप ऐकले सगळं माझ्या पक्ष माहिती माझे नेते माहिती जिल्ह्याची सगळ्यांना परिस्थिती माहिती लोकांनी योग्य प्रवाह उडी यावी म्हणजे जिल्ह्याचा विकास योग्य ठिकाणी जाईल असं मला दाखल केलेला आहे सर भावना काय आता माझ्या भावना काय माहिती आहे गंभीर आहे सकाळपासून मला नाही त्या सांगता येणार शब्दामध्ये मुंडे साहेब हा फॉर्म नेहमी भरत होते आणि मी त्यांच्या सोबत असायचे एक प्रचाराचे सगळे खासदार जबाबदारी घ्यायचे प्रीतम ताई जेव्हा भरायच्या तेव्हाही मी प्रचारक मुख्य असायचे स्वतःचा फॉर्म भरून स्वतः निवडणूक ओढायची माझ्यासाठी पण एक वेगळा अनुभव आहे निवडणूक ओढणं हा अनुभव जुनाच असला तरी मी उमेदवार हा एक वेगळा अनुभव आहे थोडी नक्कीच मी गंभीर आहे कारण मला बरेच जण विचारते आज तुम्ही नेहमी सारख्या फ्रेश दिसत नाही तर मला ते शब्दात नाही वर्णन करता येणार ज्या जागेवर मुंडे साहेब होते त्या जागेवर मला प्रत्यक्ष स्वतःला जायचा योग तुमच्या आशीर्वादाने मिळाला तर काही सहपरिवार आज आपण आमदार माधुरी मिसाळ आहेत आमदार उमा खापरे आमदार आमच्या जगतापताई आहेत आणि सगळ्यांच्या प्रचारासाठी मी नेहमी आहे त्यांच्यासाठी आणि त्या भावनेतून आल्या आहेत त्या आमदार म्हणून नाही माझ्या मैत्रिणी म्हणून आल्या आहेत खूप लोकांनी यायचं होतं आज पण मी म्हटलं थांबा आम्हाला फॉर्म शांतपणे भरायचा आहे साधेपणे भरायचा आहे साधी रॅली काढायची आणि आज कसं आहे सगळ्या राज्यातला शेवटचा दिवस आहे प्रचाराचा त्या टप्प्याचा परवा दिवशी मतदान असल्यामुळे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी जमेल आहेत तिथंच आता आम्हाला जवळपास एवढे नेते आहेत आणि बरेच बीड जिल्ह्यातले बरेचसे स्टार प्रचारकच आहेत ना आम्ही आता धनंजय पण राज्यात त्यांच्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत मी माझ्या पक्षाचे आहे तर आम्ही स्वतः स्टार प्रचारक असल्यामुळे आम्ही काही कोणाला फार त्रास द्यायचा नाही असं ठरवलं होतं त्या माझ्या प्रेमापोटी आलेले आहेत ते लोक मला शुभेच्छा देतात मतदाराला आरोप करत असताना विरोधात कारखान्यावर तुमच्यावरती प्रत्येक आरोप करतात आता देखील तो जो वारंवार आरोप केला जातो की कारखाने बुडवले कारखान्यावर घेऊन काय होतात आता ते काय नंतर सांगू त्याच्यासाठी एक वेगळा इंटरव्ह्यू घेऊ लोकांना प्रचंड विश्वास आहे माझ्याविषयी आता विरोधकांना काहीतरी शोधून शोधून सापडलं आहे ठीक आहे आमचे कारखाने अडचणीत आहेत आर्थिक आणि त्याच्यामुळे ते, ते अडचणीत ते जगाला माहिती आहे तुम्हीच सगळ्या न्यूज कवर केलेल्या तर वय एखादा उद्योग आर्थिक अडचणीत येणं हा गुन्हा नव्हे एखादा माणूस बँक करप्सीला पोचणं एखादा उद्योग हा काही गुन्हा नाही आहे हा गुन्हा नाही परिवारात एक दोन व्यक्ती नाही हे सगळे माझा परिवार आहेत आणि ते सगळा परिवार मी फॉर्म करते ते जे रस्त्यावर चौकात गर्दीच सगळ्या ठिकाणी उभी आहे ना हे माझा परिवार प्रभू वैद्यनाथ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं देखील दर्शन घेतलं काय साकडं घातलंय काय आशीर्वाद काही साकडं नाही कारण माझी आई तिथे आली होती परत नाही हातावर घालायला कारण तिला ते बाबांच्या साक्षीने घालायचे होते म्हणून पण दहा वर्षाचा दहा वर्ष गेले मुंडे साहेब चौ पण त्यानंतरच्या प्रत्येक पातळीवरती तुम्ही मुंडे साहेबाची जागा घेतली आजची कायदाची तोक असावं की जिथे स्वतः मुंडे साहेब फॉर्म भरायचे तिथे तुम्ही फॉर्म भरला मुंडे साहेब म्हणायचे सवय शिंदेसाहेबांची जागा घेतली असं म्हणणं तर लहान तोंडीचं भागास होईल पण त्यांची कमी न भासू देण्याचं एवढं कर्तव्य मी पार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज मला असं वाटतं की त्यांनी जी कहाणी अत्यंत ड्रॅमॅटिकली अर्धवट सोडून निघून गेली आहे ती अत्यंत सकारात्मकपणे पूर्ण करावी मी आणि या जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्माने सकारात्मकपणे मला प्रतिसाद द्यावा म्हणजे मला ह्या जिल्ह्याची सेवाच करता येईल आणि मी ती करूनच दाखल आर्यमन नेहमी असतो आर्यमन आर्यमन त्याचा तो नेहमी सोबत असतोच फक्त तो एवढा मोठा झालाय की तो तुम्हाला दिसायला लागलाय दहा फूट दोन इंच झालाय तो माझ्या फॉर्म भरण्यासाठी मला सरप्राईज देण्यासाठी आलाय मलाही माहीत नव्हतं आधी अचानक कळलं काही वादळ झाले तिकडे त्याच्यामुळे तो परत जाणार आहे त्याची परीक्षा आहे तो रात्री चार वाजेपर्यंत अभ्यासच करत होता कारण त्याला माझ्या फॉर्म भरण्यासाठी माझ्या सोबत उभं राहतो सगळे सगळे जेवढे लोक इथे दिसले ते आणि नाही दिसले ते सगळे माहिती